नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात सगळ्यांची स्पेशल झाली असेल, कारण की नवीन दिवस म्हटल्यावर नवीन काय तर असणारच प्रत्येकाच्या आयुष्यात. मी आता यूट्यूबला डेली रुटीन चालू केलेलं आहे आणि गोल्या आले दमवायला मला. एवढं आवडतं ना व्हिडिओमध्ये यायला ह्याला, काय सांगायचं तुम्हाला. व्हिडिओ चालू केला की फक्त ह्यालाच घ्यायचं व्हिडिओमध्ये, दुसरं कुणाला सुद्धा घ्यायचं नाही. मला पण दाखवून देत नाही व्हिडिओमध्ये, त्यालाच दाखवायचं. बघा कसा करायला लागलाय. नाही का? काय पाहिजे तुला, काय पाहिजे तुला? तर आता ते गोल्याचं जाऊ दे, तसंच असं त्याचा व्हिडिओ चालू केला की. तर आता तुम्हाला हे पाठीमागं दिसतंय का, तर हे मला सगळं आवरायचं आहे. दसरा म्हणजे घटस्थापना होणार आहे आता, त्यामुळे घरात सगळ्यांचं आवरावरी चालू असते आणि तशी माझी पण आवरावरी झाली आहे चालू. आत्ताच माझी देवपूजा करून झालेली आहे आणि हा पसारा सगळा मला आवरायचा आहे. आता ह्या भरण्या त्या ह्या सगळ्या भरण्या भंगारात घालणार आहे. मग नवीन भरण्या मी घेतलेत, ऑनलाईन मागवलेत, तुम्हाला मी दाखवेनच ऑनलाईन मागवल्यानंतर. तर वरती सगळं जे दिसतंय ते पण सगळं आवरून ठेवायचं आहे. आणि या शेल्फातली जी भांडी आहेत ना, ती माझी रोज वापरातली भांडी असतात, फक्त ही ताटं सोडली तर ही ताटं वापरत नाही आम्ही कधी. बाकी सगळी भांडी माझी घासलेली आहेत, तरी पण मी घासून ठेवणार आहे. आणि तुम्हाला जरी दाखवायचं म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही ही साखर मागवली आहे, सल्फर फ्री प्रोसेस, म्हणजे यात सल्फर नाही जरासुद्धा साखरेमध्ये त्या. आणि गोलूचं चाललेलंच आहे मोबाईल दे मोबाईल दे म्हणून. तर तुम्हाला तर माझे बेडरूम दाखवते. बेडरूममध्ये अजून हंतरून काढलं नाही, कारण की मुलं झोपतात ना उशीरपर्यंत. तर आता इथं बघा माझे बेडरूम कसे आहे, एकदम सगळं चकाचक आवरून घेतलेलं आहे बेडरूम मी. आणि त्या बाजूला जे अंथरूण आहेत ती धुतलेली अंथरूण आहेत, त्यामुळे इकडं मिक्स केले नाही, कारण हे धुवायचं आहे. आणि धुवायचं म्हटलं का नाही तर पाऊस यायला लागला, त्यामुळे काय धुणं होईना झालं आहे आम्हाला. शेवटी काकाला बसला असेल, मोबाईल दे नाही तर काकाला धर घे, असं काय त्याचं असतंय. मोबाईल दिला तर मी व्हिडिओ कशी करणार, त्यामुळे काकाला घेतलेला बरं त्याला. <laughs> आणि हसतोय कसा. तर काय झालं माहिती आहे का, परवा मी अंथरूण धुवायला काढली, ऊन पडलं होतं बरं का, म्हणून अंथरूण धुवायला काढली आणि कशाचं काय पाऊस पडला सगळा, परत कपड्यांचा वास यायला लागला त्यामुळं मग यांना म्हटलं काय तर कम्फर्ट नाही तर ते कुठलं तर लिक्विड मागवा म्हटलं, त्यामुळं मग त्यांनी लिक्विड मागवलं आहे. बघा इथं ठेवलं आहे, त्या भरणीमध्ये आहे. काय थांबा तुम्हाला नाव वाचून दाखवते. थांब की रुद्रा, एक मिनिट, मला ते काय नाव दिसेना झाले.
सॉफ्ट टच लिक्विड मागवलं आहे आम्ही. आता त्यामध्ये कपडे भिजवून ते जे आहेत ना वाळलेले कपडे, ते मला परत भिजवायला लागणार आहे अजून, कारण की तिचं वासायला लागलं आहे वाळलं नसल्यामुळं. आणि तुमच्याकडे पण पाऊस असला तर हंतरुण धुवायला काढू नका अजिबात. मी फसले हंतरुण धुवायला काढून. आणि आज महत्त्वाचं काम करायचं आहे म्हणजे आज चौथा गुरुवार आहे आणि अभिज्ञा आता 5 वर्षाची पूर्ण झालेली आहे, तर तिला आता 5 वर्षाचा डोस द्यायचा आहे, तर त्यासाठी सरकारी दवाखान्यात जायचं आहे. गोलूचं झालं इकडं चालू मला दमवायला, तर त्यानं वटाणे घेतलेत, थांब देते मी काढून. वटाणे घेतलेत आणि इथं चिप्स पण घेतलेत केळाचे. हे पण पाहिजे का? पाहिजे का हे पण? जेवायचं नाव नाही, जेवत नाही काय नाही, आणि नुसतं ह्याला असलं खायला पाहिजे वरचं. आता चिप्स आत्ता माझ्याबरोबर जेवण केले, माझं जेवण झालं, माझं सकाळी लवकर जेवण असते, माझं जेवण झालं, माझ्याबरोबर हा जेवला आहे, तरी पण अजून त्याला हे खायचं आहे. असं असतं पोरांचं, दमवायचं नुसतं, हे नाही. आता मी किचनचं सगळं आवरून घेतलेलं आहे, गॅस कट्टा पुसून घेतला आहे. आता फक्त माझी भांडी घासायची राहिली ती. आणि मी आता बेडरूममधलं आवरते, हंतरुण काढून घेते, कारण की जास्त वेळ हंतरुण ठेवायचं नसतं आहे घरात, त्यामुळं मी गोलूला खायला देते, म्हणजे मला दमवणार नाही. चल पुढं बेडवर. आणि इथं अभिज्ञा बसलेले, TV लावलाय तिनं, TVला बघत बसले व्हिडिओ. आता मी माझ्या कामाला मोकळी झाली. अभिज्ञाला आंघोळ पण घालायची अजून, तर आता ही हंतरुण काढून घेते. अंथरूण काढून झालं, आता मी किचनमध्ये आलेले परत. तर अभिज्ञासाठी पाणी तापत ठेवते, आंघोळ घालाय तिला. एक पातेला कडक तापवलं नाही पाणी, तिला एकटीला बास होतंय. पहिला गॅस पेटवते, त्याच्यावर हे तिला ठेवते. गॅस फुल करून ताट झाकायचं, म्हणजे काय होतंय माहिती आहे का, ताट झाकल्यावर पाणी लगेच तापतं. जर हे पातेलं उघडं ठेवून जर पाणी तापत ठेवलं तर पाणी कधीच तापणार नाही लवकर. हे असं झाकलं की जेवढा वेळ तापायला लागणार त्याच्या आधी तापतं पाणी लवकर, त्यामुळं ताट झाकून ठेवायचं. आता हा पसारा सगळा मला आवरायचा, लय काम असते घरात, काय सांगायचं.
मी आज स्वयंपाकात काय केलं होतं माहिती आहे का तुम्हाला? वांग्याचं भरीत केलं होतं आणि चपाती केली होती. तर त्या वांग्याचं भरीत संपलं आहे, सगळे जेवलो आहे आम्ही. थोडंसं भरीत राहिलेलं आहे. ह्या चपात्या भरून ठेवलेत मी आणि हे भरीत अभिज्ञासाठी ठेवलं आहे. तिला भरीत भरपूर आवडतं, त्यामुळे चपातीवर काढून ठेवलं आहे. आणि ही चपाती अभिज्ञानं केलेली आहे. कशी केली आहे बघा चपाती. आणि माझी चपाती डब्यात ठेव, बाहेर ठेवू नको, मी खाणार आहे म्हणून मला सांगून गेली आहे. इथं घोडा येऊन बसलेला आहे, बघू शकताय, गेला बाहेर उडून. आणि आमचा गोल्या कुठं आहे बघा, भिजरी बागू बाई नुसती आहे, कट्ट्यावर बसला होता येऊन इथं खात बघा, अजून प्लेट इथंच आहे. आणि ती घोडा दिसला की पळून दे तिकडं गेलाय. <laughs> ये इकडं गेला, गेला, ये ये की नाही गेला, चल चल की नाही, ते गेला खिडकी उघडले की मी गेला बाहेर. तर आता पाणी पण तापलंय अभिज्ञासाठी. तर आता आंघोळ घालून घेते आणि मला जायचंय, भांडी घासून परत आवरून जायचंय दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात म्हणजे तिला डोस देणार आहे आम्ही. आता अभिज्ञाची आंघोळ झालेली आहे. मग पाणी तापत ठेवलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं मी.
आम्हाला पैसे मिळले, मी चॉकलेट घेणार.
आता तिला एक इंजेक्शन करायचं आहे ना, त्यामुळे ती घाबरले. मला म्हणजे चॉकलेट घ्यायचं मला, तर इंजेक्शन करणार. मग तिला आता आजच्या दिवस द्यायचं चॉकलेट, इंजेक्शन करून घ्यायचं आहे ना त्यामुळं. आणि गोलूच इकडं बघा तिकड तोंड करून बसलाय, घेतलं नाही म्हणून व्हिडिओमध्ये. गोले बघ की इकडं. चला आता पैसे घेऊन तयार आहे बघा मी पण.
मी पण.
तर आता
मला 2 रुपये आहे ते मला. तुम्ही सगळ्यांचं चॉकलेट खाणार?
आता दवाखाना काही इथं जवळच आहे आमच्यासाठी, म्हणजे लई लांब नाही, जरा चालत गेलं की 5-10 मिनिटात येतोय. तर चला आता तिथं गेल्यावर तुम्हाला भेटते. आता आम्ही आलेलो आहे सरकारी दवाखान्यामध्ये. इथं दवाखाना आहे पाठीमागं. तर आतमध्ये चाललोय आम्ही. आज जातो आता इंजेक्शन द्यायसाठी. रडायला लागले आम्ही आत्ताच इंजेक्शन द्यायचं, अजून तो रडायला चालू केलंय. ए ह्या बाजूला ये. अभि त्याला इंजेक्शन दिलेलं आहे. आणि तुला तर दुखलं का सांग बरं, कळलं का तरी इंजेक्शन दिलेलं आहे? नाही कळलं का? गोलू तिसरं चाललंय काहीतरी. नंतर दुखतं ते. आता आता गोळी खायची घरी गेल्यावर, गोळी दिल्या का नाही ती गोळी खायची, अर्धीच खायची, लय नाही खायची. आता अर्धी खायची आणि संध्याकाळी घरी झोपताना अर्धी खायची जेवण केल्यावर.
अभिज्ञाच्या बाबांना बोलवले आम्हाला न्यायसाठी. या इकडे या, पाऊस लागतोय. आणि आम्ही आता घरी चाललोय, कारण की आता अभिज्ञाचा पाय दुखणार, त्यामुळे चालून देणार नाही तिला मी. ए रुद्रा, इकडे या. हे पोरगा धरणार वेगळंच काय तर धरत असतंय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.